ज्योतिषशास्त्रानुसार यंदा दिवाळीच्या काळात अनेक राजयोग जुळून येत आहे. या राजयोगामुळे अनेक राशींना सर्वोत्तम लाभ, सर्वोच्च संधी आणि सर्वोत्कृष्ट फळ मिळू शकतं. कारण नवग्रहांचा राजा मानला गेलेला सूर्य तूळ राशीत प्रवेश करत असून आगामी काळ तूळ संक्रांत म्हणून ओळखला जाईल. आत्ताच्या घडीला तूळ राशीत बुध आणि मंगळ विराजमान आहे. सूर्य आणि बुधाचा बुधादित्य सूर्य आणि मंगळाचा मंगळ आदित्य राजयोग जुळून येत आहे. तसेच तूळ राशीत त्रिग्रही योगही आहे. शुक्राच्या कन्या राशीतील प्रवेशाने नीचभंग योग जुळून येत आहे. तसेच गुरुग्रह कर्क राशीत प्रवेश करत आहे. कर्क ही गुरुची उच्च रास असल्यामुळे हंस महापुरुष राजयोग जुळून येत आहे. तसेच शनी आणि शुक्र याचा समसप्तक योग, राहू आणि केतू याचा समसप्तक योग जुळून येत आहे. मग तुमची रास कोणती? या दिवाळीतील ग्रहमानाचा तुमच्या राशीवर कसा प्रभाव पडेल? चला जाणून घेऊया. पहिली रास आहे मेष रास. मेष राशीच्या लोकांना या ग्रहमानाची अनुकूलता नक्कीच अनुभवायला मिळेल. चंद्राचं भ्रमण लाभदायक ठरेल. अनेक अडचणी दूर होतील. जवळच्या लोकांच्या सहवासात मजेत वेळ जाईल. व्यवसायात भरभराट होईल. हाती पैसा खेळता राहील. मौज मजा करण्याच्या निमित्तानं फिरणं होईल. नोकरीत महत्त्व सर्वांच्या लक्षात येईल. काहींना अचानक मोठी संधी मिळेल. बदलीसाठी प्रयत्न करीत असाल तर तुमचे काम फत्ते होईल. पगारवाढ आणि सोयी सुविधा वाढून मिळतील. दुसरी वृषभ रास. ग्रहमानाची चांगली साथ मिळेल. प्रगतीला पूरक वातावरण राहील. धनलाभ होण्याच्या दृष्टीनं चांगला काळ आहे. मालमत्तेची कामं होतील. आवडत्या भोजनाचा आस्वाद घेता येईल. चांगली फळं मिळतील. वडीलधाऱ्या मंडळींकडून आशीर्वाद मिळेल. व्यवसायात अनुकूल परिस्थिती राहील. ग्राहकांचा प्रतिसाद चांगला राहील. मात्र गुंतवणूक करताना जाणकार मंडळींचा सल्ला घ्या. भावंडांशी सख्य राहील. जवळच्या प्रवासाचा योग येईल. त्यानंतर मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींची महत्त्वाची कामं होतील. अनेक अडचणी दूर होतील. मनात प्रसन्न विचार राहतील. तरुण वर्गाला प्रेमात अपेक्षित प्रतिसाद मिळेल. भेटवस्तू प्राप्त होतील. विवाह इच्छुकांना अनुकूल काळ आहे. चांगल्या स्थळांचे प्रस्ताव समोर येतील. व्यवसायात अनुकूल परिस्थिती राहील. भागीदारी व्यवसायात फायदा होईल. धनलक्ष्मीची कृपा राहील. मालमत्तेच्या व्यवसायात फायदा होईल. खाण्यापिण्याची चंगळ राहील. आर्थिक गुंतवणूक करताना खबरदारी घ्यावी. त्यानंतर कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींना गुरु चंद्र भ्रमणामुळे मनात आध्यात्मिक विचार राहतील. काहींना तीर्थयात्रा करण्याचे योग येतील. सतत प्रवासात किंवा एखाद्या कार्यात व्यस्त राहाल. काहींना दूरच्या प्रवासाचा योग येईल. काही किरकोळ स्वरूपाच्या अडचणी असतील, मात्र परिस्थिती आटोक्यात येईल. अडचणींतून मार्ग निघेल. जीवनसाथीशी सूर जुळतील. व्यवसायात चांगली परिस्थिती राहील. प्रेमात असणाऱ्यांना भेटवस्तू मिळतील. कार्यक्षेत्रात तुमचा दबदबा राहील. त्यानंतर सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्ती उत्साही राहतील. धनलक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न राहील. महत्त्व सर्वांच्या लक्षात येईल. महत्त्वाची कामं हातावेगळी करणं योग्य राहील. मनात संमिश्र स्वरूपाचे विचार राहतील. काही अडचणी असतील. खर्चाचं प्रमाण वाढतं राहील. काहींना धार्मिक कार्यासाठी वेळ आणि पैसा खर्च करावा लागेल. आपण व्यक्तशीरपणा आणि शिस्त याकडे दुर्लक्ष करू नका.
नेहमीची कामं वेळच्या वेळी करा. शिवाय व्यवसायात या काळात धाडसी निर्णय घ्याल. त्यानंतर कन्या रास. कटू गोड अनुभव कन्या राशीच्या व्यक्तींना येणार आहे. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी कराल. नोकरीत उच्च पदप्राप्ती होईल. जीवनमानाचा स्तर उंचावण्यासाठी केलेले प्रयत्न सफल ठरतील. धनलक्ष्मीची कृपा राहील. एखादे महत्त्वाचे काम यशस्वीपणे पूर्ण कराल. भेटीगाठी फलद्रूप होतील. काही अडचणी येतील. नियमानुसार कामं करा, मात्र अनावश्यक खर्चांवर नियंत्रण ठेवा. त्यानंतर तूळ रास. तूळ राशीसाठी चंद्राचं भ्रमण शुभ फळ देणारं ठरेल. एखादी चांगली बातमी कळेल, त्यामुळे उत्साह वाढेल. मौज मजा करण्यासाठी वेळ मिळेल. एखाद्या समारंभात सहभागी व्हाल. लोकांकडून मान मिळेल. विद्यार्थ्यांना अनुकूल काळ आहे. नोकरीत अनुकूल वातावरण राहील. पगारवाढ मिळण्याची शक्यता आहे. घरच्या सजावटीकडे लक्ष द्याल. आर्थिक देवाणघेवाण करताना खबरदारी घ्यावी. त्यानंतर वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांना या काळात मानसन्मान मिळेल. काही अडचणी असतील, घाईघाईत कामं उरकण्याचा प्रयत्न करू नका. वाहनं सावकाश चालवा. अडकलेली कामं मार्गी लागतील. सामाजिक आदर प्राप्त होईल. पर्यटनाच्या निमित्तानं फिरणं होईल. एखादी शुभवार्ता मिळेल. मुलांच्या यशामुळे आनंद वाटेल. धनलाभ होईल. भेटवस्तू आणि विविध प्रकारचे लाभ होतील. वरिष्ठांकडून प्रशस्तीपत्रही मिळेल. त्यानंतर धनुरास. धनुराशीच्या लोकांना अनुकूल ग्रहमानाचा अनुभव येईल, मात्र अति आत्मविश्वास बाळगू नका. व्यवसायात अनुकूल परिस्थिती राहील. तरुण वर्गाला प्रेमात अपेक्षित प्रतिसाद मिळेल. भेटवस्तूंची देवाणघेवाण होईल. अचानक धनलाभ होऊ शकतो, मात्र फार मोठी आर्थिक जोखीम घेण्याचा मोह आवरला पाहिजे. वाहन जपून चालवा. परिस्थिती आटोक्यात येईल. चुकांमधून बोध घेऊन मार्गक्रमण करीत राहाल. त्यानंतर मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींना ग्रहमानाचा साधक बाधक अनुभव येईल. घाईघाईत कामं करू नका. स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्यावी. योजनांच्या बाबतीत गुप्तता पाळली पाहिजे. खाण्यापिण्याचे पथ्य पाळा. लोकांचे चांगले सहकार्य मिळेल. व्यवसायात अनुकूल परिस्थिती राहील. जीवनसाथीशी मधुर संबंध राहतील. कार्यक्षेत्रात वर्चस्व प्रस्थापित करण्यात यश मिळेल. त्यासाठी बरेच परिश्रम करावे लागतील. काही अडचणी मात्र येऊ शकतात. त्यानंतर कुंभरास. कुंभ राशीची मुलं प्रगती करतील. नोकरीत अडचणी दूर होतील. कामाचा व्याप असला तरी थोरा मोठ्यांची कृपा असल्यानं कामाचे काही वाटणार नाही. मन आनंदून जाईल. जवळच्या प्रवासाचे योग येतील. नवीन शिक्षणासाठी वेळ मिळेल. खाण्यापिण्याचे पथ्य पाळावे लागेल. आरोग्याची काळजी घ्या. प्रतिक्रिया सावधपणे द्या. जीवनसाथीशी गैरसमज होणार नाहीत याची काळजी घ्या. व्यवसायात अनुकूल परिस्थिती नक्कीच राहील. त्यानंतर मीन रास. मीन राशीच्या व्यक्तींना नोकरीत नवीन संधी चालून येणार आहे. बढती आणि पगारवाढ मिळण्याची शक्यता आहे. घरात मंगलमय वातावरण राहील. घराची शोभा वाढणाऱ्या वस्तू खरेदी कराल. स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांना चांगला काळ आहे.
मुलांच्या यशामुळे आनंद वाटेल. सामाजिक मानसन्मान मिळेल. उत्तरार्धात मात्र आपण फार दगदग करू नका. कामाच्या नादात आरोग्यावर ताण पडणार नाही याची काळजी घ्या. जीवनसाथीचीही काळजी घ्या. ही संपूर्ण माहिती सामान्य गृहीतके आणि ज्योतिष्य मान्यतांवर आधारित असून या संदर्भात तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला घेणं उपयुक्त ठरू शकेल असं सांगितलं जात आहे. तर या 5 राजयोगाने सोनेरी दिवस चालून येणार आहेत आणि भरपूर पैसा भरभराट येणार आहेत. शुभवर्धनाचा हा काळ ठरणार असल्याचं सांगितलं जात आहे. यात तुमच्या राशीचा समावेश आहे का आणि तुमच्या राशीचं हे भविष्य ऐकून तुम्हाला समाधान मिळालंय का? कमेंट करून नक्की सांगा. अशा